Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नवरात्रीमध्ये सर्वच दिवस हे शुभ मानले जातात, पण त्यातीलच सप्तमी, अष्टमी, नवमी ह्या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी देवीचा कुळाचार केला जातो. त्यातीलच एक भाग म्हणजे देवीला फुलोरा चढवणे म्हणजेच कडाकणी बांधली जातात. ह्या विधीला खूप महत्त्व आहे. बऱ्याच ठिकाणी सप्तमीला कडाकणी बांधली जातात. हे का व कसे करावे ते आता आपण पाहूया. सप्तमी तिथी ही 29 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी आलेले आहे. पण काही ठिकाणी अष्टमीला कडाकणीही बांधली जातात. तुमच्याकडे फुलोरा चढवणे असे म्हटले जाते की कडाकणी बांधणे असे म्हटले जाते, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे कडाकणी बांधणे असं बोललं जातं. आता ज्यांच्याकडे सप्तमीला कडाकणी बांधली जातात त्यांनी सप्तमीला बांधावीत आणि ज्यांच्याकडे अष्टमीला कडाकणी बांधली जातात त्यांनी अष्टमीला बांधावी. ज्याप्रमाणे आपले पूर्वीपासून चालत आलेले आहे त्याच पद्धतीने हा कुळाचार आहे तो आपल्याला करायचा आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करू नये. देवीच्या सातव्या माळेला देवी काळरात्रीची पूजाही केली जाते. काळरात्रीची म्हणजे देवी दुर्गा मातेचे हे 9 रूपांपैकी एक रूप आहे. या शक्तीने अंधकार, भय, वाईट शक्तींचा नाश आहे तो होतो. तिचे रूप हे भयंकर असून ती शुभ फळ देणारी, असुरी शक्तींचा नाश करणारी आहे. भक्तांना प्रसन्न होते व त्यांच्या दुःखांचा, संकटांचा नाश करते. या देवीने चंड आणि मुंड या दोन राक्षसांचा वध केला असे वर्णन दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये केलेले आहे. म्हणून या दिवशी देवीची पूजाही करावी. तिचा मंत्र ओम कालरात्रे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त मंत्रजप आहे तो करायचा आहे. हा मंत्र जप केल्याने जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची जर भीती वाटत असेल, अनामिक जर भीती वाटत असेल किंवा एखाद्या वाईट शक्तीचा जर आपल्याला जरी त्रास होत असेल तर तो नक्कीच दूर होतो. यासाठी आपण ही सेवा आहे ती नक्कीच आपल्या घरामध्ये आहे ती आपल्याला करायची आहे. किंवा जरी घरात आपल्याला वाईट शक्तीचा जरी वास जरी जाणवत असेल तरी तोही नष्ट होतो. जरी आपण घटस्थापना केलेली असो किंवा नसो तरीही आपल्याला हा मंत्र जप आहे तो जास्तीत जास्त वेळ आहे तो करायचा आहे. आपली सर्व संकटे आहेत ती नक्कीच दूर होतील. सप्तमीला सकाळीच घटाची पूजाही करावी व संध्याकाळी देवीला फुलोरा म्हणजेच कडाकणी आहेत ही बांधावीत. आता आपण पाहूया की देवीला फुलोरा हा का बांधला जातो, त्याच्या पाठीमागची कहाणी काय आहे. तर पूर्वी जे राजे महाराजे होते त्यांच्या घरी जर एखादं मूल जर जन्माला आलं, मुलगा किंवा मुलगी, तर त्यांच्या पाळण्यावरती त्या मुलांना खेळण्यासाठी जो फुलोरा आहे हा बांधला जायचा. तो जो फुलोरा आहे तो सोने, चांदी, माणिक, मोती, रत्न यांनी आहे तो तयार केलेला असायचा. आणि हा जो फुलोरा आहे तो एक श्रीमंतीचा आहे ते प्रतीक असतो. तर आई भगवतीला फुलोरा हा का बांधला जातो? कारण की रेणुका माता जी देवी आहे त्या देवींच्या पोटी परशुराम यांनी जन्म आहे तो घेतलेला होता. तर त्यांचे हे जे परशुराम हे जे पुत्र आहेत यांनी देवींना त्रास देऊ नये, त्यांच्या कामामध्ये कोणताही अडथळा आणू नये म्हणून देवी मातेने त्यांच्यासाठीही अशाच प्रकारचा फुलोरा आहे हा बांधला जात होता, त्या बांधत होत्या.
हा फुलोरा म्हणजे एकच श्रीमंतीचं आहे ते प्रतीक आहे. आता आपण प्रत्येक मंदिरामध्ये जर बघितलं देवीच्या तर त्या ठिकाणी अशा प्रकारचा हा पाळणा असतो आणि त्यावरती अशा प्रकारचा फुलोरा ह्या बांधलेला असतो. श्रीमंतीचं प्रतीक असणारं हेच आहे ते देवीला आहे तर फुलोरा म्हणून का बांधला जातो? देवीचा आपण जय जयकार करत असताना राजराजेश्वरी आईसाहेब असं आपण बोलतो, म्हणजेच की देवी माता ही एक राजेश्वरी आहे, म्हणून ही आपण देवीला अशा प्रकारचा फुलोरा आहे हा बांधायचा आहे. तर आता तुम्ही असं म्हणसाल की देवी मातेला सोन्याचा हा असा जो आहे तो फुलोरा चढवला जातो, पण आपण कणकीचा आहे तो का चढवतो? कारण या पाठीमागचं असं आहे की पूर्वी सर्वसामान्य लोकांना भाजी भाकरी आहे हेच आहे ते रोज आहे ते खाण्यासाठी आहे ते मिळत होते. गहू, गूळ अशा प्रकारचे जे पदार्थ आहेत हे फक्त सणासुदीलाच आहे ते खाल्ले जात होते. त्यामुळे गहू आणि गव्हापासून बनवलेले पदार्थ, गूळ, पुरणपोळी अशा प्रकारचे जे पदार्थ आहेत हे त्यांना फक्त सणासुदीला खाण्यासाठी मिळत होते. म्हणजे हे एकच श्रीमंतीचं प्रतीक आहे ते त्या काळी मानलं जात होतं. म्हणूनच ज्याला सोन्याप्रमाणे मानले जात होते हा जो पदार्थ आहे तोच घटाला किंवा देवीला आहे तो फुलोरा म्हणून आहे तो बांधला जातो. आता प्रत्येक ठिकाणी फुलोरा बांधण्याची प्रथा ही वेगवेगळी असते. काही ठिकाणी फक्त कडाकणी बनवून आहेत ती बांधली जातात, तर काही ठिकाणी पुऱ्या म्हणजेच गव्हाचे पीठ आणि त्यामध्ये रव्याचा सांजोरा घालून बनवलेल्या ह्या पुऱ्या असतात, त्याचा हा फुलोरा आहे तो बांधला जातो. आता आपल्याकडे ज्या प्रकारची पद्धत असेल, जशी प्रथा असेल त्याचप्रमाणे आपण आहे ते करायचं आहे. आता ह्या पुऱ्या किंवा कडाकणी ही काही ठिकाणी 5, 7, 9, 11, 21 अशा प्रकारे आहेत ह्या बांधल्या जातात. आमच्याकडे 7 ह्या केल्या जातात आणि त्या बांधल्या जातात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने आपण करायच्या आहेत. आता काही ठिकाणी ही कडाकणी देवीला बांधल्यानंतर प्रसाद म्हणून खाल्ली जातात, तर काही ठिकाणी ती गाईला म्हणून आहेत ती दिली जातात. तर काही ठिकाणी सप्तमीला जर ही कडाकणी जर बांधली तर डायरेक्ट ज्यावेळेस आपण घट उठवतो त्याच दिवशी आहेत ती ती डायरेक्ट आहे ती सोडली जातात. म्हणजेच की जर तुमचा जर नवमीला जर घट जर उठवला जात असेल तर नवमीला, किंवा दसऱ्याला जर उठवला जात असेल तर दसऱ्याला, अशा पद्धतीने आहे ते केलं जातं. आपण आपल्या पद्धतीनुसार आहे ते आपल्याला करायचं आहे. आता ही कडाकणी आहे ती कशा पद्धतीने बनवली जातात, तर गव्हाचं जे पीठ आहे त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ आहे ते घ्यायचं आहे, त्यामध्ये गूळ घालायचा आहे, आपल्याला जेवढी गोड हवी आहे त्या त्या पद्धतीने, त्यामध्ये थोडीशी हळद आणि वेलची पूड घालून ही जी कडाकणी आहेत ही बनवली जातात. ही देवीला आहेत ही आपल्याला या दिवशी आहे ती अर्पण करायची आहेत. तर काही ठिकाणी यासोबत धान्यांचं मिळून जे आपण थालीपीठ किंवा धपाटे असं म्हटलं जातं तर तेही तयार आहे ते केलं जातं आणि त्याचाही नैवेद्य आहे तो देवीला या दिवशी दाखवला जातो. आमच्याकडे ही प्रथा आहे, कडाकणी ही देवीला आहे ती बांधली जातात आणि जी आपण थालीपीठ बनवतो त्याचाही नैवेद्य आहे तर तो देवीला दाखवला जातो.
तसेच आत्तापर्यंत जर आपण देवीची ओटी जरी भरली नसेल तरी आपल्याला ओटी आहे ती देवीची या दिवशी आपल्याला भरायची आहे. ओटी ही आपण जरी घटस्थापना केली असेल किंवा नसेल तरीही आपल्याला ओटी भरायची आहे. ओटी ही आपल्याला कशा पद्धतीने भरायची आहे याचा व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनेलवरती आहे आणि त्यानुसार तुम्ही ओटी आहे ती भरू शकता. काही ठिकाणी अशीही प्रथा आहे की ही कडकणे आहेत हीही बनवली जातात आणि तीही बांधली जातात, पण त्याचबरोबर कणकीचे जे दागिने आहेत हेही देवीचे आहेत हे तयार केले जातात. म्हणजेच की मंगळसूत्र, कानातले, त्याचबरोबर वेणी आहे ही तयार केली जाते. अशा प्रकारचे जे दागिने आहेत हे कणकीचे तयार करून ते तळले जातात आणि ते देवीला आहे ते अर्पण केले जातात. हीही पद्धत आहे. आपल्याकडे ज्या प्रकारची पद्धत आहे त्याच प्रकारची पद्धत आहे ते आपण करायची आहे. नव्याने कोणतीही प्रथा आहे ही आपल्याला सुरू आहे ती करायची नाही, कारण की पूर्वीपासून हे आपलं चालत आलेलं आहे. आपल्या कुलदेवीचा ज्या पद्धतीने कुळाचार केला जातो त्याच पद्धतीने आपल्याला कुळाचार आहे तो करायचा आहे. ही सर्व माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.